नमस्कार मंडळी, आज माझ्या घरचा स्वयंपाक मी असा बनवलाय की ऐकलं की लगेच सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटते. ते म्हणजे पावभाजी. ती पावभाजी मी बनवणार आहे फक्त दोन पदार्थांमध्ये, तर म्हणजे बटाटे आणि छोले. आज मी पावभाजी छोले घालून बनवली आहे. त्याची चवसुद्धा पावभाजीसारखीच लागते. सुरुवात करूया की यासाठी घेतलेलं साहित्य: तीन कांदे, आलं, मिरच्या, लसूण, चार पाच पुदिन्याची पानं, बटाटे आणि छोले. बटाटे आणि छोले हे सगळे उकडून घेतले आणि बारीक करून घेतले. प्रथम कढईमध्ये बटर घातलं. पावभाजीला बटर लागतं, त्याची चवच मस्त लागते. आता त्यात लसूण, मिरच्या घालून फ्राय करून घेते. आता लसूण छानपैकी शिजलाय, त्यात कांदा घातला. बारीक चिरून कांदा घेतलेला होता तो त्यात घातला. त्याच्यात त्यात चवीनुसार मीठ घातलं. कांदा पण लवकर परतला जाईल. थोडंसं लिंबू सत्व घातलं, तुम्ही नाही घातलं तरी चालतंय, पण नंतर लिंबू पिळावंच लागतंच की त्याच्यावरती. थोडी पुदिन्याची पानं, आलं घातलं. आता परत हे असं हलवून घेत आहे, परतून घेत आहे. वा, त्या बटरचा वासच एवढा मस्त सुटलाय. आता त्यात घातली हळद, थोडा पावभाजी मसाला, परत परतून घेतला. त्याच्यानंतर बटाटे आणि छोले त्यात घातले आणि परत परतलं. आता पावभाजीचा मसाला घातल्यानंतर पावभाजीचा वास त्याला येणारच ना व्यवस्थित. अरे टोमॅटो घालायचा राहिला, टोमॅटो टोमॅटोचा रस आधीच काढून ठेवला होता, तर्री पावडर घातली आता. आणि मग आता टोमॅटोचा राहिलेला प्युरी त्याच्यात घालते. परत मिक्स करून व्यवस्थित परतून घेते आणि आता त्याच्यात पाणी घातलं.
आवश्यकतेनुसार पाणी घातलं. मग त्याच्यानंतर थोडासा परत पावभाजी मसाला घातला आणि मग आता ते हलवलं. रटा रटा आता ते शिजून द्यायचं, म्हणजे ते छोले पण बारीक होतील.
मिक्स करून बटर घालून त्यात आता त्यावर झाकण ठेवून पाच ते दहा मिनटं बारीक गॅसवर छानपैकी शिजवून घेते.
बघा कशी मस्त झाली माझी पावभाजी.
आता काय, सगळे बच्चे कंपनी खुश आहे की नाही?
आहे ना, चव पण तेवढीच आलेली आहे. आता आपण करूया भाजूया पाव. तवा ठेवला, तव्यावरती बटर टाकलं, त्याच्यानंतर थोडी पावभाजी केलेली आहे ती भाजी परत टाकली. आता पाव मधनं असे कापून घेतले आणि ते त्याच्यावर ठेवले तव्यावर भाजायला. दोन्हीकडनं छान असे कुरकुरीत भाजून घेऊया, म्हणजे मग ते चांगले कुरकुरीत भाजले जातील. आणि खूप सारा बटर लावून मस्तपैकी बघा कसे छान भाजले, मऊ पण लागतात, थोडे कुरकुरीत पण लागतात. अरे गरम झालेत फार. असे सगळे पाव भाजून घेतले आहेत. काही पाव साधेच भाजले, काही पाव असे भाजले. चला आपण आता खायला सुरुवात करूया. झाली आपली मस्तपैकी पावभाजी तयार. ताटलीमध्ये पावभाजी काढून घेतलेली आहे. त्यावर कोथिंबीर घातली आहे, पुन्हा बटर पण ठेवले घातले आहे. आता हे दोन पाव असे सर्विंगसाठी ठेवले आहेत. बघा मस्त झाले. पावभाजीला रंगसुद्धा छान आलेला आहे आणि चण चव पण तेवढीच छान आली आहे. हे घे पावभाजी.
याला म्हणतात सोप्यात सोपी घरगुती पावभाजी. वाव, छान लागते.